या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स, कमरुनिसा कॉलेज समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. धामणगाव येथील कोल्हापूर बंधाऱ्यामध्ये पाणी पाहण्यास गेलेल्या मुलाचा पाय घसरून पाण्यात पडल्यानंतर वडिलांनी मुलाला वाचवण्यासाठी पाण्यात उडी मारली. मात्र पोहता येत नसल्यामुळे त्यांचा बुडून दुर्दैवी अंत झाला आहे. तर गंभीर जखमी झालेल्या मुलास सोलापूर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आली आहे. ही घटना रविवारी दुपारी दीडच्या सुमारास घडली असून पंचक्रोशीत हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. यातील मयत व्यक्तीचे नाव अरुण उर्फ डेव्हिड बनसोडे असे आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की मूळचे सोलापूर शहरात राहणारे अरुण उर्फ डेव्हिड बनसोडे यांची सासरवाडी धामणगाव दुमाला ही आहे. ते गेल्या काही दिवसांपासून धामणगावमध्ये राहावयास होते. दरम्यान रविवारी दुपारी अनुग्रह आणि आशिष या दोन मुलांसह धामणगाव येथील बंधाऱ्यातील पाणी पाहण्यासाठी गेले. हा बंधारा धामणगाव वैराग या रस्त्यावरती नागझरी नदीवर उभारण्यात आलेला असून जवळगाव मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे नदी भरून वाहत आहे. बंधाऱ्यातील पाणी पाहत असताना सहा वर्षाचा अनुग्रह तोल जाऊन तो पाण्यामध्ये पडला. त्याला वाचवण्यासाठी जीवाची पर्वा न करता वडील अरुण उर्फ डेव्हिड यांनी पाण्यात उडी मारली. मात्र त्यांनाच पोहता येत नसल्यामुळे जखमी अवस्थेतील मुलाला वाचवले, मात्र स्वतःचा जीव त्यांना गमवावा लागला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an